मित्रांनो, आपला कॉन्सेप्ट शूट करायला आपण स्टार्ट केलं आहे. सर्वप्रथम आपण जाऊया काकीकडे, कारण हा साला असला का मला खर्च करायला लावतो, साला स्वतः कधी खर्च करत नाही. किती एवढं खोटं, एवढं खोटं बोलायचं माणसाने.
बस काढ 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 काढ.
विजली विजली विजली, झाला झाला, पेटला पेटला पेटला.
कसा आवाज?
कसा आवाज आला? आवाज कसा आला? कोणी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. परत कर, ए परत कर, परत कर. ही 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 ही. Good morning. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपण शूट केलं आणि निलेश दादाला भेटायला गेलो. आज आपल्याला रील शूट करायचे दोन. आज श्री साई मोरे हे सुद्धा घरी आहेत. मी सकाळी जिमला जाऊन आलो. आपला जो फोटोग्राफर होता, म्हणजे जो आपल्याला टेकडीला भेटलेला, तो आज फ्री आहे. तर अभिषेक बोलला की जाऊया शूटसाठी. साई पण आहे, मागच्या पण आपण साई होता तेव्हा गेलेलो. आज बघूया, आज पण त्यासोबतच जाऊया. सध्या आपण अंशिकाला घेऊन येऊया पटकन. चला मित्रांनो, आपला कॉन्सेप्ट शूट करायला आपण स्टार्ट केलं आहे. सर्वप्रथम आपण जाऊया काकीकडे, कारण कॉन्सेप्ट थोडा रिअलिस्टिक आहे, रिलेटेड आहे. सो तिकडे शूट करायला जाऊया पहिला. मी फॉर्मल वेअर केलं आहे, साला माझ्याकडे बेल्ट नाही.
बघू शकता मित्रांनो, इथे सुरू आहे सागाव लीग. अर्जुन तेंडुलकर बॉलिंग करतोय आणि गौतम गंभीर आहे बॅटिंगला.
अरे हसला.
आणि हा सिक्स! ओ, म्हणून अर्जुन तेंडुलकर करिअर नाही झाला.
What a six man! अर्जुन तेंडुलकरला सिक्स बसला, अर्जुन तेंडुलकरला. भाई शॉट एक नंबर होता. Thank you, thank you. चला, पहिला पार्ट झाला आपला, पहिला पार्ट झालेला आहे आणि पहिल्या पार्टमध्ये जास्त वाट लागली. काय रे, हे काय आलं?
मी निवृत्ती घेतोय आता ऍक्टिंग क्षेत्रातून.
का? अरे
अभिषेक सारखी मला कधी जाऊन दे.
काय यार, तू असं बघितलं, स्टोरेज भरला तुझा?
स्टोरेज भरला फोन, डिलीट करून टाकलं, सगळं डिलीट करून टाकलं.
बाप रे. मित्रांनो, आपला कॉन्सेप्ट पूर्णपणे शूट झालेला आहे आणि आता हा उद्या बघा तुम्ही, तुम्हाला आवडेल.
उद्या बघा.
काकीने पण मस्त रोल केलाय, ऍक्टिंग करून घेतली त्याकडून, सगळ्यांनी मस्त ऍक्ट केलेलं आहे. चला आता बघूया, स्टेशनचा एक व्ह्यू बाकी आहे, तो झाला की आपण हो काहीतरी करू.
थोड्याच दिवस, एका दिवसात अजून एक तुम्हाला कंटेंट येईल, डोळ्यातून पाणी येईल असं कंटेंट.
बापरे. अभि आणि तो आणि दोस्तीवर कॉन्सेप्ट असणार आहे आणि तो कंटेंट अभिषेक देणार.
दोस्तीवर कंटेंट आहे, दोस्तीवर भाई. 50 वेळा गाणं ऐकलंय मी, कंटेंट माझा, डिरेक्शन पण मीच करणार, सगळं मी करणार.
ओके सर, डिरेक्शन आणि कॉन्सेप्ट बाय अभिषेक पावसकर.
त्या लोकांना रिलेट झालं त्यांनी रील डिलीट करून बघितलं, ब्लॉक करून टाक.
ओके चल, ओके ओके, चला स्टेशन जाऊया, कारण आपल्याला तो व्ह्यू बाकी आहे अजून पण. आपला फायनल शॉट होता तो म्हणजे आपला स्टेशनचा, तो पण कंप्लीट झाला आहे. कॉन्सेप्ट बाबा फायनली शूट झाला.
माझं चुकत काय होतं 2-4 दिवसात मित्रांनो, सुचत होतं पण मी स्वतः त्या गोष्टीवर धावून येत नव्हतो. आता धावतोय, करू इसकी मागा सब है, यश भी सब आपने टेन्शन नाही.
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर आलेली लोकल 5 वाजून 15.
चला जाऊया घरी. बाय मित्रांनो, मी आणि साई आलोय PNDला काहीतरी खायला, कारण हा साला असला का मला खर्च करायला लावतो, साला स्वतः कधी खर्च करत नाही.
किती एवढं खोटं, एवढं खोटं बोलायचं माणसाने.
कधी केलास ते सांग.
हा सांगू कधी कधी केला.
हा केलं, कधी केलंस?
जाऊ दे, तुझी इज्जत जाईल.
<laughs> काय केला असेल तर सांगेल ना. <laughs> बघा काहीतरी खाऊया.
काय आमच्या मनाने चांगला आहे तसं.
हो काहीतरी खाऊया, भूक लागली. मस्त आपला नेहमीप्रमाणे पॅटर्न आपला गरम भेळचा, गरम भेळ विथ सोया सॉरी मंचुरियन.
पैसे मी दिले चांगलं.
पैसे तू the less बाबा, तूच पैसे the less, तूच the less, अजून दिले नाही पण तूच the less. चला मस्त खाऊया. हा हा आपण मस्त आता मंचुरियन खाऊन आलोय. चला बाय, आता तू जा तेरे घर पे, मैं तेरे को फोन करता हूँ खाने के बाद, ठीक है? घरी जा, खा, धष्टपुष्ट हो, ठीक आहे? आई वडिलांचं नाव मोठं कर. बाय.
भीमक रुक्मिणी सनयनी देखो निया चिंता करी ही कन्या सगुणावरा नुपवरा त्याविषी म्या देई दे आता एक विचार कृष्ण वरा त्याची समोर म्हणे रुक्मिणीच पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्या सदा मंगल.
आम्हाला पण थोडं थोडं दे. नाही घे, भात बनवत.
घेऊनिया वाघरा गृहोके मधुपोट भोजन करा अंतार पटा हे धरा दृष्टा दुष्ट वधूवरान करता दोघे करा विमुखे वाजंत्रे बहुकल्पना करणे
लक्ष्मीपते मंगलम.
शुभमंगल. चला जेवायला चला, जेवायला चला, चला जेवायला चला, जेवायला चला. लग्न झालं, आता कॅडबरी खातोय.
चॉकलेट दिलं लग्नाला.
हा भाई चॉकलेट मिळालं, ठीक आहे. कालची रील आपली 1 मिलियन.
नाही रील बरोबर नव्हते.
तू नव्हता ना त्याच्यात बरोबर कालच्या रीलमध्ये.
नाही बरोबर नव्हते. मी तरी नाटकी झाली होती. बरोबर नव्हतं.
हा भाई, हा भाई. तर कालच्या रील आपली 1 मिलियन गेली आणि 100K like गेले.
मला नाही आवडलं.
ह्या सालाला आवडले नाही कारण हा नव्हता त्याच्यात.
हा नव्हता नाही ते नाही मला सांगायचं आता. उगाच बोललं ते रील.
आपण तगडा कंटेंट आहे चला.
हा भाई जेवला? बघूया आजचा रील पण, आजचा कॉन्टेंट पण तगडा आहे. उद्या बघू, उद्या कॉन्टेंट पण 25 मिलियन डायरेक्ट.
उद्याचा पण कंटेंट तगडा आहे. 2-3 मिलियन 10 मिलियन पण जाईल.
भाई लाखाची गाडी आहे पण <laughs> पेट्रोल काढणं गरजेचं आहे आता.
ऍक्सेस आपली महत्वाची आहे. ऍक्सेस सगळीकडे फिरू शकतो,
महत्वाची. हो, सगळीकडे फिरू शकते ही, फक्त सागा फिरू शकते.
दूर काढू शकते म्हणून.
हो काढ बाई, काढ पेट्रोल.
वर बसलो ते कसं
खूप स्टोरेज मोठा आहे हिचा. जर तुम्हाला घरात पाण्याची व्यवस्था हवी असेल तर ही 1 TB, 1 TB आहे डायरेक्ट.
1 TB 1 TB आहे डायरेक्ट. आलं आला काढताना काढायचं.
बस काढ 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 काढ.
काढला का? बस झाला.
हा फेकू नको ते तीनच्या खाली गेला.
किती बाजू बाजू पटकन.
तिकडून रिक्षाच्या इथे गेला CNG
ए CNG ए भाई, नको नको, ए यश लाव लाव लाव.
फेकू नकोस लाव.
अरे तू कोणाला घाबरतो?
आई शपथ.
Sorry sorry.
हाँ सॉरी, वो घूम घूम के आपके पास आया, फेका इधर था. दम दम, त्यासनी त्यांना जाऊ दे, दम. आजच घाबरतात फटाक्याला. दम बोलतो आवाज नाही, आवाज नाही, जायला बिल्डिंग हलवली
आवाज आहे त्याविषयी त्याविषयी आवाज.
अरे कानाला दडा बसला या.
म्हणून काय हा.
अरे ते थोडे दिवस ठेवले ना घरात म्हणून तो आवाज वाढला दादा.
नाही पेटत नाही ते, आग लागते डायरेक्ट.
काय असा असा कोणता बेस टाकला त्याच्यात तू?
अरे घरी एक गाणे वाजतात ना रोज.
येडे ते हे तुला कळणार नाही, ते स्पेशल आहे तो, स्पेशल मटेरियल.
JBL चा स्पीकर टाकला मी बाहेर.
जेबेला मोठा स्पीकर आहे हा. थांबा, ए नको, ए फेकू नको बाबा, लाव तू माझा ऐक एरियामध्ये येणं बंद करशील माझं.
ये माझा आहे पेटव.
हलायला लावाय
थांब थांब थांब.
माझा एक तू इकडनं आतमध्ये बघ जातोय बघ.
नको आधी थिएटरमुळे आवाज
ए बाबा, हो थिएटर मध्ये आवाज जाम जातोय.
नाही जात हा, पण असा सोडू, उभा सोडू.
अच्छा ठीक आहे.
अरे बघू.
लाडू सुतई बॉम्ब गेला घरात. ए आईच्या गावात तिकडे फुटला.
ये आग लागते रे वाट.
नाही, फुस आहे, फुस आहे, फुस आहे, फुस आहे. अरे फुस आहे तो, फुस आहे. थांब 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 थांब, कोण आहे का बघ.
आईच्या गावात कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? अरे देवा.
Happy Diwali, happy Diwali guys.
Happy Diwali, happy Diwali guys. संपले संपले.
अरे ऐक, चावी मला दे. तुमच्या बिल्डिंग मध्ये काय चांगलं
बघ, ही एवढी रेंज चांगली नाही जात आहे बघ. घातक आहे तुझ्या गाडीला,
चार गाड्या,
गाडीला एवढी रे
घातक आहे.
चार गाड्या आहेत बरोबर.
चांगली नाही.
एवढा पेट्रोल,
चार
चार ना, एक दोन तीन
अरे
काड्या ठीक आहे.
चार पाच सात काढे, सात काढे आता फुल
पूर्ण पेट्रोल भरलाय भाई, टाकी भरून आला.
अर्धी तुला अर्धी मला,
अर्धी मला.
पाच घे, दोन दे,
50-50.
दोन ऍक्सिसचं पोट भरले याच्यात ना.
दोन अर्धे आहेत ते दे.
अरे ना, जास्ती पेट्रोल भरणार ना गाडी बरोबर हे नाही रे तरी
मानकोलीला जाऊन ये.
अरे पण ते मला कामाला लागत.
एव्हरेज.
नाही नाही नाही
नाही रे बाबा,
काय नाही रे बाबा.
नाही नाही नाही. अरे बाबा तू ऐक, तू आता गाडी खाली लाव, चावी माझ्याकडे दे, मी सामान ठेवतो उद्या सकाळपर्यंत.
समजू शकतो तुला रे, आम्ही जाऊ दे. हा, मी तुला उद्या डबल पेट्रोल देतो, तू आज इन्व्हेस्ट कर, 3 महिने के बाद डबल पेट्रोल.
त्या मानकोली थोडस ते मानकोलीला जाऊन ये मला.
अरे देवा,
अरे 3 महिन्यात नाही, मला पुढच्या 3 दिवसात लागतं ते.
पेट्रोल डबल स्कीम है, 2 दिन में Petrol double.
Scheme भारी आहे.
तू ह्याच्यातलंच काढत जाऊ मानकोलीला.
पण ऐक, खरं सांग,
मी तर तेच विचार करतो.
पेट्रोल चोर गँग
तुला चांगलं वाटतं का फुल रेंज झाले?
मला चांगलं वाटतं.
आम्हाला चांगलं वाटत नाही ना.
तू टेन्शन नाही, आमच्याकडे सगळे बॉटल बाई बीप सगळे, काय
जा स्कूटी घेऊन.
सगळं आहे आमच्याकडे.
टेन्शन नको घेऊ. आम्हाला चावी दे.
आमचा सिद्धू दोघा ऐकत नाही भाई. विजली विजली विजली, झाला झाला, पेटला पेटला पेटला. भाई या सीएनजीच्या गाड्यांमुळे ना फटाके धोक्यात आहेत. मग रॉकेट रे, रॉकेट भरपूर आहेत, टेन्शन नाही. सिद्धू पाया पडतो, वर वर सोड.
हिंदी मिळालं नको.
हे भाई चंद्राजवळ गेला डायरेक्ट.
पण ते पाऊस दिवस लावायला बोलू नको.
हो, हवा मार, हवा मार थोडी. हा, ॲश काढ, ॲश काढ. हा वा, एक नंबर. वाकडा जाणारा पोझिशन वाकडी आहे. अरे पैशाचा पाऊस पडतोय, पैशाचा पाऊस पडतोय. काय आलं?
कसा आवाज आला ते डोळे
कसा आवाज आला? आवाज कसा आला?
मला इकडे लागला आहे बघा.
कुठे स्थानात एक नंबर आहे. तू करीना कपूर आहेस, दीपिका पादुकोण आहेस, आलिया भट आहेस, ती लोक
तू बोलतोस तो तेच.
जाऊ दे, तुझ्याबरोबर काय विषय घालू मी, बरोबर? कसं वाटलं?
मस्त.
आवाज कसा आला?
आवाज कसा आला?
डोळे कसे झाले?
डोळे कसे झाले? हे फटाके फुटत राहतील. आजचा दिवस खरंच खूप छान गेला मित्रांनो. आज आपण कॉन्सेप्ट शूट केलं. उद्या तो कॉन्सेप्ट, उद्या नाही परवा येईल, एक दिवस गॅप ठेवू आपण. उद्या पण आपल्याला एक व्हिडिओ शूट करायचा आहे. हां, मेरे मेरे ढोलना 3 पॉईंट.
डोळ्यांना.
मेरे ढोलना.
बस एवढाच होतो, बाकी काय बोलणार नाही. त्यावर व्हिडिओ करायचे आपल्याला. ठीक आहे, बाय बाय गाईज. तर चला.
पण व्हिडिओ बनवतीये.
ओके, बनव बनव, चांगलं आहे.
युट्यूबवर नाही.
ओके, चला, उद्या भेटूया. Good night, good night. चला, बाय बाय गायला, good night, bye, good night. उद्या भेटू.